तर बघा काय बातमी आहे. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीला हिरवा कंदील, मे 2026पर्यंतची रिक्त पदे भरणार. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक पदभरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याने शिक्षण विभागाने जाहीर केलं आहे. शासन निर्णयानुसार सध्या 80%पर्यंत रिक्त पदे भरण्याची तरतूद असून शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025मधील निकालाच्या आधारे भरती प्रक्रिया मे महिन्यात राबवण्यात येणार आहे. राज्यातील शाळांमध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात शिक्षक सेवानिवृत्त होत असल्याने तसेच संच मान्यतेनुसार नवीन पदे उपलब्ध होत असल्याने शिक्षकांची कमतरता निर्माण होते. याचे थेट परिणाम अध्यापनाच्या गुणवत्तेवर, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर होत असल्याने अनेक वेळा निदर्शनास आला आहे. प्रत्यक्ष वर्गात अध्यापनाचे कार्य सुरळीतपणे चालू राहावे यासाठी वेळेत शिक्षक उपलब्ध करून देणं आवश्यक असल्याचं शासनाने स्पष्ट केलं आहे. बालकाचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009नुसार कोणत्याही शाळांमध्ये एकूण मंजूर पदापैकी 10%पेक्षा अधिक पदे रिक्त ठेवता येणार नाही. मात्र प्रत्यक्षात अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये रिक्त पदे मोठ्या प्रमाणात रिक्त असल्याची स्थिती निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर शैक्षणिक वर्ष 2025-26 अखेर म्हणजेच मे 2026पर्यंत संभाव्य रिक्त होणाऱ्या पदाची भरतीसाठी जनगणना करून त्यावर भरती प्रक्रिया राबवण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. परिपत्रानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळातील संच मान्यतेनुसार शैक्षणिक वर्ष 2025-26 अखेर संभाव्य रिक्त होणारी शिक्षक पदे विचारात घेण्यात येणार आहेत. शासन निर्णयात नमूद केलेल्या मर्यादेतच शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025मधील गुणांकनाच्या आधारे शिक्षक संवर्गातील पदभरती करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. त्यानुसार पदभरती करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे शाळांमधील शिक्षकांची कमतरता मोठ्या प्रमाणात भरून निघण्याची अपेक्षा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.